लोटे ग्रामपंचायत हद्दीत शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीच्या कामात अडथळा निर्माण करत 40,000 रुपयांचे शासनाचे नुकसान केल्याप्रकरणी एकावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रातील लोटे ग्रामपंचायतीच्या हद्दीत शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत लोटे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत भागासाठी सर्वे नंबर 291/1 ही जमीन मिळकत आरोपीने स्वतःची असल्याचे भासवून सुरू असलेल्या पाणीपुरवठा विहिरीच्या कामात अनेक अडथळे आणत ग्रामपंचायतीचे 40,000 रुपयाचे नुकसान केल्याप्रकरणी आता संशयित आरोपीवरती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटना गुणदे ग्रामपंचायत हद्दीत घडली असून या प्रकरणी लोटे सरपंच चंद्रकांत चाळके यांनी तेथील पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. तरी गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस करतायत. खेड शहरानजीक असणाऱ्या सुसेरी नंबर 2 येथील गादी कारखान्याला 4 जानेवारीला सायंकाळच्या सुमारास आग लागली. या दुर्घटनेमध्ये गणपत शंकर महाडिक यांच्या मालकीचा गादी कारखाना जळून पूर्णपणे खाक झाला. त्यामुळे कारखान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. या आगीची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. खेड नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, वाहन चालक विद्याधन पवार, जयेश पवार, प्रणय रसाळ घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी ठरले. साथी महिला सामाजिक विकास संस्था खेड यांच्या वतीने सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने महिला वर्गासाठी आरोग्य कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी घरडा हॉस्पिटलचे डॉक्टर सायली आमरे, डॉक्टर पायल गमदवार, व्यवस्थापक पूनम पवार तसेच PRO विवेक बनकर देखील उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सावित्रीबाईंची सामूहिक ओवी देखील गाण्यात आली. यानंतर आरोग्य तपासणीला सुरुवात करत महिलांचे जनरल हेल्थ चेकअप करण्यात आले. यावेळी महिलांना मोफत औषधे देखील देण्यात आली. खेडमधील कळंबणी ग्रामीण रुग्णालयामार्फत महिलांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. हा कॅम्प यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कळंबणी ग्रामीण रुग्णालयाच्या नीता घाडगे, साथी संस्थेच्या उपाध्यक्षा अंकिता शिगवण, कार्यकारिणी पूनम लेकर, ऋतुजा गावडे, उपेश्री शिंदे या हजर होत्या. संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थित पार पाडल्यामुळे संस्थेच्या संस्थापिका नैना जाधव यांनी सर्वांचे आभार मानले.